भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आणि सर्वांनी शिवसेनेतील असणारे सर्व पदाधिकारी या पदाधिकाऱ्यांबरोबर एकत्रपणे चर्चा केली त्यांच्या असणाऱ्या सर्व विषयांना नक्की काय करता येऊ शकतो आणि कशा पद्धतीने यामध्ये पुढे जाता येऊ शकतं या सगळ्या गोष्टी समजून खरं तर समज गैरसमजून बऱ्याच गोष्टी होत असतात या गोष्टी लोक शिकायची ते आणि मी दोघांनी समजून घेतलं आणि त्याला पूर्ण विश्वास घेऊन दिला की यानंतरच्या काळामध्ये असे कोणतेही गैरसमज आप होणार नाही आणि असे झाल्या झाल्यास तुम्ही दोघांनी किंवा कोणी पक्षातील दोन्ही पक्षातील कार्यकर्ते किंवा म्हणजे शिवसेनेचे असतील भारतीय जनता पार्टीचे असेल किंवा राष्ट्रवादीतील असेल या सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी झटकट त्याशी संपर्क साधा हा फक्त निवडणुकीपूर्वी ही फक्त वेळ असू नये पूर्ण येणाऱ्या पाच वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला खटकत असतील तुम्हाला काही अडचणी वाटत असतील फक्त सरकार म्हणून असतील संघटनात्मक म्हणून असतील ज्या ज्या गोष्टी असतील तुम्ही तात्काळ जर सांगितलं तर त्याला जे सोल्युशन असतं स्टेम टाकता येतं प्रकाशजी पाटील आणि सगळीजण गेली अनेक वर्ष महायुतीमध्ये एकत्र काम करणारे सर्वच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आमची आम्ही सगळे ज्यांनी सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींना सगळ्यांना एकदम या सर्व गोष्टी विसरून आम्हाला सर्वांना आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आदित्यनाथ या तिघांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना जे म्हटलं आहे आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या लोकसभेमध्ये पंचेचाळीस पर्यंत जायचं आणि हे आश्वासन पूर्ण करणं किंवा हे सर्व पूर्ण जर करायचं असेल तर आम्हाला सर्वांना मेहनत करावी लागेल आणि या मेहनतीमध्ये सर्वजण या पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की नक्कीच एकजुटीने पुन्हा एकदा भवनी लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय त्या भागातील खासदार सुकांत शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये कपिल पाटील यांना पूर्णतः पूर्ण त्यांना आवश्यक असणारे संपूर्ण पाठिंबा हा त्या ठिकाणी दिला जाईल आणि त्या सगळ्या गोष्टी आता आलेल्या आजच संध्याकाळी जे त्या ठिकाणी मेळावे जे आहेत त्या मेळाव्यामध्ये युतीच्या मेळाव्यामध्ये ते सर्व कार्यकर्ते एकत्रपणे काम करतात